एक भाऊ आम्हाला म्हणतोय मुंबईत यायचं नाही. आता मुंबईत आम्ही यायचं नाही. आजपर्यंत आझाद मैदानावर अनेक आंदोलनं झाली, बराच न्याय मिळाला काही लोकांना, एवढा मोठा इतिहास घडला आझाद मैदानावर, आणि तिथं आम्ही यायचं नाही. हे कशावरून त्यांनी ठरवलं? ते म्हणतात मुंबई आमची. आता ज्या वेळेला अतिरेक्यांनी हल्ला केला, हेमंत करकरे असतील किंवा अशोक कामटे असतील किंवा आमचे ओम ओंबळे साहेब, ही लोक वाघ ह्यांनी खरं मराठीला वाचवलं, म्हणजे मुंबईला, आणि स्वतः शहीद झाले. मग यांच्या कुटुंबियांच्याबद्दल यांनी कधी आवाज उठवला का, किंवा त्यांचं काय चाललंय आता, कसं काय, हे कधी बघितलं का? तर नुसतं मुंबई आमची म्हणायचं आणि आम्हाला म्हणतात तुम्ही मुंबईला येऊ नका. आता आम्ही काही ह्यांच्या दहा बाय दहाच्या खोलीत पाहुणचार करायला येणार आहे का? आम्ही आमच्या मागण्या मा मागण्यासाठी येतोय मुंबईला. हे म्हणतात मुंबई आमची. आता मुंबई यांची कशावरनं? आता जर बघितलं तर सगळे बाहेरचे परदेशातले, म्हणजे बाहेरच्या राज्यातले लोंढेच्या लोंढ्या येऊन मुंबईत राहिलेत. आता त्यांचं जर समजा आपण संख्या बघितली किंवा त्यांचे आधार कार्ड वगैरे चेक केली तर किती टक्के समाज बाहेरचा राज्यातला आहे ते त्यांना कळेल. आणि दुसरी गोष्ट, जिथं जिथं मुंबईमध्ये एकदम आलिशान बंगले किंवा मेन मेन एरियातनी एवढ्या मोठ्या इमारती झळकत आहेत आणि त्यांच्यावरती बोर्ड कुणाचे आहेत आणि ती मालमत्ता मिळकत ही कुणी घेतलेली आहे विकत, ते मराठी आहेत का अमराठी आहेत, हे हे तुम्ही बघत नाही. आणि फक्त आम्ही आता जरांगे पाटलासारखा एक नेता आम्हाला एक भेटलाय बाबा, आम्हाला काही कुठलं राजकारण करायचं नाही, आमचा राजकीय कुठला संबंध नाही त्या आंदोलनाशी, आमचं आमच्या पोराबाळांना हक्काचं आरक्षण भेटावं यासाठी आमचा खटाटोप चाललाय. आणि एक करप्शन नाही, कुणाचं घेणं देणं नाही, कसला राजकीय पार्श्वभूमी नाही, असे एक जरांगे पाटील त्यांच्या पाठीमागं आम्ही समर्थन देऊन उभं राहिलोय. यात आमच्या समाजाची काय चूक आहे किंवा आमचा काय दोष आहे? आता ही लोक काय म्हणतात आम्हाला की तुमचा मराठी मुख्यमंत्री झाला, ह्याच्या पाठी पण मागं पण मराठी मुख्यमंत्री झाले. आता मराठी मुख्यमंत्री झाले ही लोकशाही वाचवण्यासाठी किंवा लोकशाही चाललेली आहे याच्या आधारे आमचे काही मुख्यमंत्री मराठ्यांचे होत असतील, पण कुठल्या मराठी मुख्यमंत्र्यांनी आमच्या पोराबाळांना वैयक्तिक मदत केली ती दाखवून द्यावी. आजपर्यंत कुठल्या तरी मराठी यांनी जर आम्हाला मदत केली असती म मुख्यमंत्र्यांनी मराठा म्हणून, तर आम्हाला रस्त्यावर उतरायची गरजच पडली नसती. म्हणजे अ, लोकशाही वाचवण्यासाठी आमचे आमचे किंवा तुमचे एक मराठी मुख्यमंत्री होतो, यात आमची काही चूक नाही. आता इथून पुढं तुमचे कु कुणाचेही मुख्यमंत्री झाले तर आम्ही फटाके फोडू आणि शिवाजी महाराजांच्यात कशी काळात कशी साखर वाटत होती हत्तीवरनं, तशी हत्तीवरनं साखर वाटू. आम्हाला त्या पदाशी आता काही देणं घेणं राहिलेलं नाही. आम्हाला फक्त आमचं हक्काचं आरक्षण पाहिजे आणि ते मिळावं यासाठी आम्ही लढा करणार आणि कोण आम्हाला अडवते अ, ते पण आम्ही बघणार. जय महाराष्ट्र, जय हिंद.